आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दान. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, मैत्र जीवांचे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये केवढा मोठा प्रसाद मागितलेला आहे. त्यांचा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून पूर्ण झाला, 18 अध्याय लिहून पूर्ण झाले आणि शेवटी त्यांनी पसायदान जे आहे हे पसायदान केलं आणि पसायदान जे आहे याच्यामध्ये त्यांनी ह्या विश्वाकडे, या देवाकडे, ईश्वराकडे प्रसाद मागितलेला आहे. किती सुंदर आहे पाहणं की ही दुष्ट प्रवृत्ती आता नष्ट होऊ दे. किती सुंदर. दुष्ट माणसांना नष्ट नाही करायचं, तर दुष्ट प्रवृत्ती जी आता वाढत चाललेली आहे ती प्रवृत्ती नष्ट होणं गरजेचं आहे. किती सुंदर विचार त्यांनी या पसायदानामध्ये प्रकट केलेले आहेत. अगदी खूप म्हणजे खूपच सुंदर असे आहेत. अगदी छोट्या गोष्टी पण किती सुंदर अशा आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. हे विश्वात्मका, हे ईश्वरा, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. हे ईश्वरा, मी आता जे या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून जे काही मांडलेलं आहे त्याचा तू स्वीकार कर आणि त्याच्या बदल्यात मला तू प्रसाद दे. कोणता? येणे वाग्यज्ञ तोषावे. मी जे मुखातून जे काही सांगितलं आहे त्याचं तू ग्रहण कर हे ईश्वरा. येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे पसाय दान. आणि ते तू ग्रहण कर आणि मला तू काय कर, पसायदान म्हणजे प्रसाद मला दे. मी जे ग्रंथातून लिहिलेलं आहे, जो उपदेश केलेला आहे, जे सांगितलेलं आहे त्याचा तू स्वीकार कर. हे ईश्वरा, तुला स्मरूनच मी हा अध्याय लिहिलेला आहे आणि त्यामुळे त्याचा तू अगदी मोठ्या मनाने स्वीकार कर.
तोषोणी मज द्यावे पसायदान, जे खळांची व्यंकटी सांडो, मला प्रसाद दे तू असा. जे खळांची व्यंकटी सांडो, खळ म्हणजे दुष्ट आहेत लोक, ज्यांची प्रवृत्ती दुष्ट आहे. खळांची व्यंकटी सांडो, व्यंकटी म्हणजे वाकडी नजर, वाकडा, सांडो म्हणजे निघून जाऊ दे. खळ म्हणजे दुष्ट. या समाजामध्ये दुष्ट प्रवृत्ती वाढलेली आहे. खरं पाहता मनुष्य जन्मता कधी दुष्ट नसतो. काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर हे गुण घेऊन तो जन्माला आलेला नसतो. जसा येतो तसा तो निघून जातो. पण जसा जसा तो या समाजात वावरायला लागतो तसं त्याच्यामध्ये ते अवगुण भरले जातात. मग स्वार्थासाठी असेल, अहंकारासाठी असेल, स्वाभिमानासाठी असेल, अन्य अनेक कारणं असतात. आणि यामुळं होतं काय की अनेक दुष्ट प्रवृत्ती तो आत्मसात करायला लागतो मनुष्य. कारण हे जगच असं आहे, इथं दुष्ट मनुष्य कधी नाहीसा होत नसतो किंवा दुष्ट प्रवृत्ती कधीही नाहीसी होणार नाही. प्रवृत्ती दुष्ट ही वाढतच जाणार आहे. तर ही दुष्ट प्रवृत्ती नष्ट होणं गरजेचं आहे. या दुष्टांचा तू संहार करू नकोस हे ईश्वरा, तू दुष्टांचा संहार करू नकोस, तर तू या दुष्ट प्रवृत्तीचा नायनाट कर. म्हणजे मनुष्य वाईट आहे का? मनुष्य वाईट नाही. मनुष्य हा जन्मतः चांगला आहे, त्याच्याकडे माणुसकी नावाचा गुण असतोच, पण त्याला अहंकाराचा वारा लागतो, या वाईट प्रवृत्तीचा वारा लागतो आणि मनुष्य मग वाईट बनतो. कोणताही मनुष्य कधी वाईट नसतो. त्याच्याशी वैर असावं माणसाशी, त्याच्या प्रवृत्तीबद्दल नेहमीच वैर असावं, माणसाबद्दल नसावं. त्याच्याबद्दल, त्या व्यक्तीबद्दल कितीही दुष्ट असली तर मनामध्ये ती आपुलकीची भावना असावीच. जरी ओठावर ती भावना आपण नाही आणली तर मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल चांगले भाव असणं गरजेचं आहे. वाईट भाव नको आहे. कोणाचं वाईट कधीच चिंतायचं नाही. मग व्यक्ती कितीही वाईट असू दे, व्यक्ती वाईट नसतेच मुळात. वाईट असतं ती त्याची प्रवृत्ती. आणि ही वाईट प्रवृत्ती का होते? त्याच्या स्वार्थामुळं. स्वार्थ, मग कधी प्रसिद्धी हवी असते, कधी स्वाभिमान त्याचा दुखावला जाऊ शकतो. म्हणजे अन्य अनेक कारणं असतात. किंवा कधीकधी स्वतःच्या बचावासाठी व्यक्ती वाईट प्रवृत्तीचा स्वीकार करते. म्हणजे व्यक्ती वाईट प्रवृत्ती स्वीकार करते, त्याच्या पाठीमागं काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर हे षडरिपू जे आहेत ना, हे या व्यक्तीमध्ये प्रवेश करतात. व्यक्ती जन्मता हे कोणते गुण घेऊन आलेली नसते, साक्षात ते ईश्वराचं रूप असतं जेव्हा ती व्यक्ती जन्मलेली असते तेव्हा. आणि जेव्हा जेव्हा मग ती वावरायला लागते आणि तेव्हा त्या व्यक्तीमध्ये वाईट प्रवृत्ती या ज्या आहेत या वाढायला लागतात, वाईट प्रवृत्तीचा विकास व्हायला लागतो. अगदी छोट्या कारणावरून पहा, आपणाला कळत नाही आहे अचानक त्याला काय झालं आपण असं बोलतो. अगदी छोटे कारण असतं, त्याच्यावरून ती पटकन रागावते. का? तर त्या व्यक्तीचा कधीकधी स्वाभिमान दुखावला जातो. आपण म्हणतो आजपर्यंत शेजारी चांगला होता आणि अचानक याला काय झालं? तर साधा आपण जेव्हा कचरा काढतो तेव्हा कचरा थोडासा त्याच्या दारात गेला, आपल्या मनात नसतं काही, पण कचरा जरी दारात गेला तरीसुद्धा ती व्यक्ती आपणाला लगेच वेगळ्याच नजरेनं पाहायला लागते, जणू काही आपली ओळखच नाही आहे अशा पद्धतीची माणसं राहतात. का? वाईट प्रवृत्ती त्यानं स्वीकारली. स्वार्थी भावना, हे घर माझं आहे, हे दार माझं आहे, माझ्या दारात कचरा आला म्हणजे स्वार्थ, इथं स्वार्थ आला. आणि ही वाईट प्रवृत्ती माणसाला वाईट बनण्यास भाग पाडत असते. व्यक्ती वाईट नसते, मनुष्य वाईट नसतो, मनुष्य प्राणी वाईट मुळीच नाही. पण जेव्हा त्याला या षडरिपू जे आहेत याचा वारा लागतो आणि तेव्हा मग ही व्यक्ती वाईट बनायला लागते. स्वार्थी असते, कोणी घमंडी असते, कोणी पाखंडी बनते, असे वेगवेगळे प्रकार आपणाला पाहायला मिळतातच. पहा, आपल्या अवतीभोवती अशी कितीतरी माणसं तुम्हाला दिसतील, आजपर्यंत चांगली होती, अचानक यांच्यात का बदल झाला आपण बोलतो. कधी कधी अहंकार दुखावतो, कधी स्वाभिमान दुखावतो, कधी यांचा स्वार्थ आडवा येत असतो, अशी वगैरे वगैरे अनेक कारणं असतात. आणि या कारणास्तव मनुष्य प्राणी जो आहे याच्याकडे मग ही दुष्ट प्रवृत्ती वाढत जाते. कधी कधी स्वतःला श्रेष्ठ सांगायचं असतं, दुसऱ्याला तुच्छ लेखायचं असतं, अशी माणसं आहेत. मी म्हणजे श्रेष्ठ. दोघं मित्र असतात, बरोबरीचे असतात, तरीसुद्धा मी श्रेष्ठ आणि त्याला आपण कनिष्ठ नजरेनं पाहत असतो. आणि यशाचं जो काही शिखर असेल तो आपण आपल्या माती घेतो, यश जे असतं ते, आणि अपयश आपण त्याच्या माती ठोकतो. आणि मग या स्वार्थामुळं ती व्यक्ती साहजिकच वाईट बनते, वाईट होते, प्रवृत्ती तिची वाईट बनते. आणि वाईट प्रवृत्ती मग या व्यक्तीला वाईट काम करण्यास भाग पाडत असते.
वाईट प्रवृत्तीच व्यक्तीला वाईट काम करण्यास भाग पाडत असते आणि म्हणूनच आपण म्हणतो, हां ती अमुक तमुक व्यक्ती ना चांगली नाही. व्यक्ती चांगली नाही नव्हे, तर त्या व्यक्तीची प्रवृत्ती चांगली नसते. आपण बोलतो, बऱ्याच वेळेला काही गोष्टी आपण सांगत असतो, पण आपण जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला सांगतो तेव्हा ती व्यक्ती समजून घेताना वेगळ्या अर्थाने घेत असते. आपणाला व्यक्तीला वाईट म्हणायचं नसतं, तर त्याची प्रवृत्ती वाईट आहे हे आपणाला सांगायचं असतं. पण सगळेच एवढे ज्ञानी कुठे असतात समजून घेण्यास? अर्थाचा अनर्थ करतात आणि त्या व्यक्तीला मग वाईट ठरवत असतात. ती व्यक्ती वाईट नसते. कधी काळी त्या व्यक्तीनं तुम्हाला मदत केलेली असते, सहकार्य केलेलं असतं, तुमच्या पाठीमागे ती व्यक्ती धावून आलेली असते, पण त्या व्यक्तीची प्रवृत्ती वाईट होते आणि ती व्यक्ती वाईट बनते. पण ती व्यक्ती वाईट नसते, त्या व्यक्तीची प्रवृत्ती वाईट असते आणि या प्रवृत्तीचा नाश होणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे की दुष्टांचा नाश नको करूस हे ईश्वरा, त्या वाईट प्रवृत्तीचा नाश कर. कारण आईला सर्व मुलं ही सारखीच असतात. एखादं मूल सज्जन असतं, एखादं दुर्जन असतं, पण आईला जास्त काळजी कोणाची असते? त्या दुर्जन मुलाची काळजी असते. सज्जन व्यक्तीला जवळ करणारच आहे हे आईला माहीत असतं, पण याचं कसं होणार ही चिंता आईला सतावत असते. आईला ते वाटत असतं, याचं कसं रक्षण होणार, हा या समाजापासून याची कशी जडणघडण होईल, कारण त्याला वाईट गोष्टीचा वारा लागलेला आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं आईला सर्व मुलं सारखी असतात, एका तळ्यात होती ते गीत आहे ना, बदके पिले सुरेख परी होते त्यात वेळे, ते पिल्लू कुरूप एक जो तो त्यास टोची. सगळी पिल्लं आहेत, पण ते पिलामध्ये, एका तळ्यातील पिलामध्ये एक पिल्लू आहे, ते कुरूप आहे, बाकी सगळी पिलं चांगली आहेत. तेव्हा त्याचं वर्णन केलेलं आहे की एक त्या कुरूप पिल्लास येऊनच सगळी टोचणी देत आहेत. जे चांगली आहेत, व्यवस्थित आहेत, तंदुरुस्त आहेत, ते त्या तळ्यामध्ये खेळत आहेत, पण त्या कुरूप पिल्लाचं काय, ते वाईट आहे म्हणून ती बाकीची पिल्लं त्याला येऊन टोचतात. म्हणजे काय, जो वाईट आहे त्याला सर्वजण दोष देणारच, हे स्वाभाविक आहे, आणि जो चांगला आहे त्याचा स्वीकार करणारच, ही मानवाची प्रवृत्ती आहे. चांगल्याचा स्वीकार करणं आणि वाईटाचा अस्वीकार करणं अगदी बरोबर आहे. पण त्या आईला सर्व मुलं सारखी असतात, सर्व पिलं सारखी असतात. एखादा सुंदर असेल, गुणवान असेल, रूपवान असेल, एखादा कुरूप असेल, एखादा सज्जन असेल, एखादा दुर्जन असेल, सगळी प्रकारची मुलं. पण आईला सगळी मुलं सारखी असतात. तिला जास्त चिंता असते त्या कुरूप मुलाची, त्या दुर्जन मुलाची चिंता असते. अगदी तसंच इथं ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहे. सज्जन माणसं जी आहेत हे ईश्वरा त्यांना कोणीही जवळ करेल, पण जी वाईट माणसं आहेत, ज्यांची वाईट प्रवृत्ती आहे त्यांचं काय? तर त्यांना जवळ करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी त्यांच्या वाईट प्रवृत्तीचा नाश होणं गरजेचं आहे. त्या दुष्टांचा नाश नाही करायचा. किती सुंदर विचार त्याने आपल्या या पसायदानामधून आपणाला दिलेले आहेत, सांगितलेले आहेत, बरोबर ना? चला, विचार कसे वाटले अवश्य सांगा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि उत्साही राहा. हसत राहा आणि हसवतही राहा. धन्यवाद.